सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला श्री गुरुचरित्र पारायणला सुरुवात करायची आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे. ज्या आपण स्वामी भक्तांना श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे त्या स्वामी भक्तांनी नक्कीच करा. कारण श्री गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे की ज्या ग्रंथाच्या पारायणामुळे आपल्या आयुष्यातील अनेक समस्या, अनेक अडचणी, आपले जे पण भोग असतात गेल्या जन्माचे, त्या भोगांची तीव्रता ह्या गुरुचरित्राच्या पारायणामुळे कमी होत जाते. हे श्री गुरुचरित्र हा प्रभावी ग्रंथाचं पठण ज्या आपण घरामध्ये होतं त्या घरामध्ये प्रत्यक्षात दत्त महाराज वास करत असतात. सूक्ष्म स्वरूपात का होईना पण श्री दत्त महाराज, स्वामी महाराज हे तेथे नक्कीच असतात. श्री दत्तात्रय यांचे अवतार हेच आपले स्वामी महाराज आहेत. तर श्री गुरुचरित्र या ग्र-, प्रभावी ग्रंथाचं आपण आपल्या घरामध्ये पारायण करत असताना पारायण कसं करायचं याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. पारायण काळामध्ये आपण कोणत्या भाज्या, कोणते अन्न, कोणते पदार्थ सेवन करायचे याविषयी सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र या पारायणविषयीची सविस्तर माहिती नक्कीच मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं सात दिवसाचं पारायण ज्या पण महिला आपल्या घरामध्ये करणार आहेत त्यांनी अठ्ठावीस तारखेपासून पारायणला सुरुवात करायची आहे. म्हणजे चार डिसेंबरला दत्त जयंती दिवशी पारायण होईल आणि त्या दिवशी आपण पारायणची सांगता म्हणजे पारायणचं उद्यापन आपल्याला चार डिसेंबरला न करता ते पाच डिसेंबरला करायचं आहे. दिंडोरी प्रणित ह्या केंद्रानुसार आपण पाच डिसेंबरला दत्त जयंती साजरी करतो आणि चार डिसेंबरला आपल्याला दत्त महाराजांचा उपवास करायचा आहे. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की जी पण महिला, जी पण सुवासिनी महिला किंवा जी पण व्यक्ती आहे बघा, तिला पारायण करणं हे केंद्रामध्ये जाऊन सप्ताहामध्ये पारायण करणं शक्य नाही. ती महिला सात दिवसाचं पारायण आपल्या घरी करणार आहे. तर तिनं पूजा मांडणी करून, अगदी पूजा मांडणी मी सोपी आहे, तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे, तुम्ही अशा पद्धतीनं पूजा मांडणी करा आणि पारायणला सुरुवात करा. तुमची जी पण इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता पूजा मांडणी आपल्याला आपल्या देवघराजवळ करायची आहे आणि पूजा मांडणी केल्यानंतर आपले जे सात दिवसाचं पारायण आहे ना, त्या सात दिवसाच्या पारायणच्या काळामध्ये आपल्याला किती अध्याय दररोज पठण करायचे आहे याविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर तुम्ही एक स्वामी भक्त आहात म्हटल्यानंतर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक छोटंसं लाईक करा की जेणेकरून मला समजेल की तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला आहे. तर लाईक करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करून सांगा. तर आता मी तुम्हाला प्रथम एक गोष्ट सांगते की श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि ज्या पण महिलांना दत्त जयंतीनिमित्त पारायण करणं खरंच घरामध्ये शक्य आहे ना, तर त्या व्यक्तीनं पारायण नक्कीच करा. कारण पारायण हे ना खूप म्हणजे खूप प्रभावशाली पारायण आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये खूप असे अनेक अडचणी असतात, समस्या असतात की ज्यातून आपल्याला मार्ग मिळत नाही. पण स्वामी भक्तांनी एकदा तरी आयुष्यामध्ये श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. ते सामूहिक पद्धतीनं करा किंवा तुम्ही ते तुमच्या घरामध्ये करू शकता.
तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की तारखेला आपल्याला पारायणला सुरुवात करायची आहे.
अठ्ठावीस
तर त्या दिवशी आपण लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपल्याला आपलं जे घराचं अंगण असतं ते झाडून घ्यायचं आहे. अंगणामध्ये सडा टाकायचा, छोटीशी रांगोळी टाकाय रांगोळी घालून घ्यायची. हुंबऱ्याचं हळदीचं लेपनला करून हुंबऱ्याचं पूजन करून घ्यायचं. हुंबऱ्यासुद्धा तुम्हाला छोटीशी रांगोळी काढायची, हुंबऱ्याला हळदी कुंकू लावून हुंबऱ्याचं पूजन करून घ्यायचं. घरामध्ये आल्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची. आता देवपूजा आपल्याला करायची म्हणजे अभिषेक करून पूजन करायचं. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृताने एकदा अभिषेक करायचा, त्यानंतर आपल्याला एकदा पाण्यानं अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे, नंतर आपल्याला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही स्त्री सुक्ताचं पठण सोळा वेळा करू शकता, पुरुष सुक्ताचं पठण तुम्ही सोळा वेळा करू शकता. शक्य नसेल तर एक एक वेळा जरी केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर स्वामी महाराजांना अष्टगंध लावायचा आणि देवाऱ्यावरती ठेवून द्यायचं. सर्व देवांची सुद्धा आपल्याला पंचामृतानं पूजन करायचं, म्हणजेच अभिषेक करून पूजा करायची. स्वामींचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्यानं पुसून घ्या, ही फोटोला अष्टगंध लावा, हिना तर लावा आणि स्वामींची सर्व देवा सजावट करून, म्हणजे सजावट म्हणजे काय तर देवाऱ्याला आपण छानपैकी अशी फुलांची रास करा की तुम्हाला ते सुद्धा छान वाटेल, की बघताना सुद्धा तुम्हाला ते चांगलं वाटेल. यासाठी तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील ती फुलं सर्व तुम्ही देवाला वगैरे घालून घ्या. आपल्याला आता पूजा मांडणी कुठे करायची हाय हे तुम्हाला एक थोडक्यात सांगते.
आता त्या
तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघराजवळ एक छोटीशी जर जागा असेल तर तिथं तुम्ही छोटासा चौरंग किंवा पाट ठेवून सुद्धा पूजा मांडणी करू शकता. पण तुमच्या जर देवघराच्या जवळ जागाच नसेल, तुम्हाला वाटतं की इथं कुठं जागा नाही की ग्रंथ, कारण आपण जेव्हा पहिल्या दिवशी श्री गुरुचरित्र हा ग्रंथाचं ज्या वेळेला पारायण करायला बसतो त्या वेळेला आपण पहिल्या दिवशी ठेवलेला ग्रंथ हा सात दिवस आपल्याला हलवायचा नसतो. त्यासाठी तो ग्रंथ अशा जागेवर ठेवायचा की जिथून आपल्याला सात दिवस हलवावा लागणार नाही. शक्य होईल तेवढा प्रयत्न करा की देवघराजवळच हा ग्रंथ ठेवण्याचा, म्हणजे पूजा मांडणी आणि ग्रंथ ठेवण्याचा. त्यातून जर खरंच शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये बेडरूम सोडून तुमच्या घरामध्ये जी पण रूम असेल की ज्या रूममध्ये तुम्हाला वाटते की इथं आपण श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करू शकतो, म्हणजे तेवढी तिथं स्वच्छता आहे, हे प्रत्येकांना माहीत असतं की आपल्या घरामध्ये अशी कोणती रूम आहे की जिथं स्वच्छता आहे आणि इथं आपण सहजरित्या पारायण करू शकतो. त्या रूममध्ये जरी तुम्ही पूजा मांडणी केली आणि तिथे जरी तुम्ही तो ग्रंथ ठेवला आणि सात दिवस त्या ग्रंथाचं पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. हे पण ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही काळजी घेऊन पारायण करा. आता देवघराजवळ जर पूजा मांडणी करताना काय करेल, म्हणजे पूजा मांडणी करताना आपल्याला थोडक्यात कोण कशा पद्धतीने पूजा करायची, तर पूजा मांडणी करताना बघा तुम्हाला जी दिशा असते ती योग्य पाहिजे तुमची.
कुठे मांडणी करायची.
जर पूर्व दिशा आणि उत्तर दिशा जी असते बघा, पूर्व दिशा आणि उत्तर दिशा ह्या दिशेच्या साईडलाच आपल्याला कोपऱ्यामध्ये पूजा मांडणी करायची आहे. मग तुम्ही जिथं पोथी वाचन करणार आहे ती दिशा बघून घ्या. आता तुम्ही बेडरूममध्ये करायची नाही, तुम्हाला अशी रूम मगाशी पण म्हटलं की जी रूम तुम्हाला वाटते की तर स्वच्छता आहे, पण त्या रूममध्ये ना पूर्व दिशा आणि उत्तर दिशा ह्याचे जो कोन असतो म्हणजे कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. किंवा देवघर जिथं आहे तिथं पूर्व दिशा आणि उत्तर दिशेच्या साईडला आपल्याला पूजा मांडणी करायची, हे लक्षात ठेवायचं आणि त्या साईडलाच आपल्याला पोथी वाचन करायला बसायचं. दिशा लक्षात ठेवून तुम्हाला पूजा मांडणी करायची आणि पोथी वाचन करायला बसायचं आहे. तर आता पूजा मांडणी बघा, एक छोटासा चौरंग घ्या. चौरंग जर तुमच्या घरामध्ये नसेल तर एखादा पाट जरी घेतला तरी सुद्धा चालू शकते. पाट त्या पाटावरती लाल कलरचं वस्त्र अंथरा.
ठेवा.
लाल वस्त्र अंथरल्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो फोटो मध्यभागी ठेवा. जर दत्त महाराजांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर आपल्या स्वामींचा फोटो जरी तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. स्वामींचा फोटो बरोबर मध्यभागी ठेवा आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या शेजारीच म्हणजे स्वामी महाराजांच्या उजव्या साईडला आपल्याला कलश, मंगल कलशाची स्थापना किंवा मंगल कलश कसा तयार करायचा हे सर्वांना माहिती आहे. तर मंगल कलशाची आपल्याला एक स्थापना करायची आहे उजव्या साईडला. तर त्यावेळेला काय करा, तर वस्त्रावर थोडंसं तांदूळ घ्या आणि त्याच्यावर हा मंगल कलश ठेवून घ्या. उजव्या साईडला मंगल कलश ठेवल्यानंतर दोन पानाचे विडे घ्यायचे, म्हणजे खाऊच्या पानाचे दोन विडे घ्यायचे आणि त्याच्या शेजारी तुम्ही गणपतीची मूर्ती त्या खाऊच्या पानावरती ठेवायची आणि त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची लाल फुल वा वाहून. आता तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीच्या नावाने जरी तुम्ही सुपारी जरी ठेवली, सुपारीला अक्षदा फुले वाहून जरी पूजा केली तरी चालेल. हे सर्व करून घेतल्यानंतर आपल्याकडे जे फुलं असतील ती फुलं आपल्या स्वामींच्या फोटोला, मंगल कलशाला, गणपती बाप्पांना सर्वांना अर्पण करून घ्यायची. दिवा आपल्याला पूजा करण्याच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा, कारण आपण कोणती पण पूजा मांडणी करण्याच्या आधी दिवा लावायचा असतो. तुम्हाला जर खरंच शक्य असेल तर तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुपाचा दिवा नाही लावला तरी सुद्धा तुमच्याकडे जे तेल असेल त्याचा लावला तरी चालेल. घंटानाद करायची, आपल्याला दिवा धूप आरती लावायची, स्वामींजवळ लावायची, सर्व पूजा अर्चा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला तिथे त्या साईडला एक तुमच्याकडे जर अजून एक पाट असेल किंवा छोटासा तर तो पाट तिथे ठेवायचा आणि त्या पाटावरती आपल्याला एक वस्त्र घ्यायचं, त्या वस्त्रावर आपल्याला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवून द्यायचा. गुरुचरित्र हा ग्रंथ तिथे त्याच्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला त्या गुरुचरित्र ग्रंथाला सुद्धा अगरबत्ती म्हणजे ओवाळायचं, दिवा धूपारती ओवाळायची, त्यांना सुद्धा एक फूल. नंतर आपल्याला ती पोती सात दिवस आपल्याला तिथून हलवायची नाही, ह्याची तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला ज्या दिवशी अध्ययन म्हणजे अध्ययन आपल्याला दररोज पठण करायचे, पण अध्ययन पठण करायचे, पुन्हा ती पोती आहे तशी झाकून ठेवायची. तर आता मी तुम्हाला प्रथम सांगते की त्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी वगैरे सर्व झाल्यानंतर आपण जेव्हा ग्रंथाची ग्रंथ वगैरे ठेवून द्यायचा आणि त्यानंतर पुन्हा आपण तिथे बसायचं. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प सांगितला बघा त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे काल जो व्हिडिओ टाकलाय श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्यावेळेला तुम्हाला संकल्प कसा करायचा हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तशा पद्धतीनं तुम्ही संकल्प करायचा. संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. आता अठ्ठावीस तारखेला पोथी वाचन तुम्ही लवकर पहाटे वगैरे उठणार, ते सगळं तुम्ही आधी पूजा वगैरे मांडून घ्यायची. एक आठ साडेआठ नऊपर्यंत तुम्ही पूजा मांडणी वगैरे करू शकता. तर आता मी तुम्हाला पोथी वाचन म्हणजे पोथी वाचन कधी करायचं ह्याविषयी सांगते. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आपण जास्त करून पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरच पठण करतो पठण करतो आपण प्रत्येकजण. केंद्रामध्ये सुद्धा पहिल्या दिवशी थोडा वेळ होतो, पण त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पहाटेपासून वाचन सुरू असतं. तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी वगैरे काय करायचं, तुम्ही एक वेळच ठरवा की निश्चित एक वेळ करा की त्यावेळेला आपण दररोज ह्याच वेळेला अध्ययन पठण करणार. शक्य होईल तेवढा वेळ निश्चित करण्याची, वेळ एक ठेवण्याचा खरंच प्रयत्न करा. तर आता आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पठण कधीपासून कधीपर्यंत करू शकतो? आपण सकाळी चार वाजल्यापासून ब्रह्ममुहूर्तापासून तुम्ही दुपारी चार वाजेपर्यंत हे पठण करू शकता श्री गुरुचरित्राच्या अध्यायांचं. पण आपल्याला बारा ते साडेबारापर्यंत सेवा करायची नाही. तिथं जर तुम्ही अध्ययन वाचन कर, समजा एखादी व्यक्ती जर सकाळी दहाला वगैरे अध्ययन पठण करायला बसलेले, तर जेव्हा आपण बाराचं टायमिंग होईल तेव्हा आपल्याला बारा ते साडेबारापर्यंत वाचन थांबवायचं आहे. आपल्याला बारा ते साडेबारापर्यंत कोणतीही सेवा करायची नाही, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला कोणती सुद्धा सेवा करायची नाही, कोणता घर ग्रंथ पठण करायचं नाही. त्यामुळं तुम्ही ही वेळ लक्षात ठेवून तुम्ही अध्ययन पठण करा. मी तर तुम्हाला एक गोष्ट खरंच सांगते की सात दिवसाचं पारायण आहे. तुम्ही पहाटे उठून पोथी वाचन करा, पहाटे उठून तुमचे जे अध्ययन असतील ते पठण करा आणि त्यानंतर सहाच्या पुढं तुम्ही तुमची जी घरातली कामं असतील ती करू शकता. शक्य होईल तेवढं तुम्ही हे ग्रंथ पहाटे वाचण्याचा खरंच प्रयत्न करा, कारण आपण जेव्हा पहाटे वाचन करतो त्यावेळेला ज्या वातावरणातल्या लहरी असतात बघा, त्या खूप आणि खूप सकारात्मक लहरी असतात, वातावरण खूप शांत असतं. त्यासाठी जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही पहाटे उठून वाचण्याचा प्रयत्न करा. ते अध्ययन पठण करायचे आहेत ह्याविषयी सांगते. पहिल्या दिवशीचे अध्ययन हे खूप छोटेसे आहे, त्यामुळे तुमचं वाचन लगेच होणार. पण तुम्ही अध्ययन किती पठण करायचे हे बघून घ्या आणि त्यानुसार तुम्ही अध्ययन पठण करण्यासाठी बसून बसा. म्हणजे कसं लवकर उठता येईल तुम्हाला. समजा आजचा अध्ययन कधी कधी असतं म्हणजे सातव्या दिवशीचे सहाव्या दिवशीचे अध्ययन हे खूप मोठे आहेत बघा, तर ते अध्ययन आपल्याला पठण करण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. त्यासाठी तुम्ही लवकर अध्ययन पठण करण्यात करण्याला बसण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्या त्या वेळेमध्ये तुमचे अध्ययन पठण करून होतील. तर आता मी तुम्हाला सांगते पहिल्या दिवशी कोणत्या ते नऊ अध्ययन पठण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला दहा ते एकवीस अध्ययन पठण करायचे आहेत. तिसऱ्या दिवशी आपल्याला बावीस ते एकोणतीस अध्ययन पठण करायचे आहेत.
तीस ते पस्तीस अध्याय पठण करायचे आहेत. पाचव्या दिवशी आपल्याला छत्तीस ते अडतीस अध्याय पठण करायचे. सहाव्या दिवशी आपल्याला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय पठण करायचे आहेत. सातव्या दिवशी आपल्याला चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय पठण करायचे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की संध्याकाळी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत. बघा, आपण जेव्हा श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं पठण करत असतो त्यावेळेला आपल्याकडनं काही वेळेला एखादा शब्द चुकीचा वाचला जातो, एखादा शब्द आपल्या तोंडातून चुकीचा जातो, त्यामुळे किंवा आपण दिवसभर बघा आपल्याकडून चुका खूप होत असतात, आपल्याकडनं चुकीचं कुणाला तर बोललं जातं, कुणाला तर वाईट बोललं जातं किंवा काही तर गोष्टी आपल्याकडून खूप घडत असतात. त्यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं जो पण भक्त श्री गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करतो त्या व्यक्तीनं संध्याकाळी विष्णू सहस्रनामाचं पठण हे करायचं आहे. आता तुम्ही विष्णू सहस्रनाम हे थोडं संस्कृतमध्ये आहे, त्यामुळं पठण करण्यासाठी थोडं अवघड वाटतं. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला शक्य जर असेल ना तर आपण केंद्रामध्ये जायचं आणि संध्याकाळच्या जे सेवा असतात त्या सेवेसोबत तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण तिथंसुद्धा तुमचं होऊ शकतं. किंवा तुम्हाला केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल पण घरीच तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे तर काय करा, तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि ते जसे सांगतील तसं तुम्ही इकडं पठण करा, पण शक्य होईल तेवढं पठण करण्याचा प्रयत्न करा. पण विष्णू सहस्रनामाची सेवा ही तुम्हाला कंपल्सरी संध्याकाळी करायचीच आहे, ती सेवा आपल्याला चुकवायची नाही आणि दररोज आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर संध्याकाळी ही सेवा करायची आहे घरामध्ये. तर तुम्हाला हे सांगायचं, आता मी तुम्हाला सांगते की पोथी वाचन करताना आपल्याला सकाळ संध्याकाळी नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. पोथी वाचन करताना आता आपण पहिल्या दिवशी पोथी वाचन करणार, दुसऱ्या दिवशी पोथी, असं तुम्ही सात दिवस करणार. सात दिवस आपल्याला संध्याकाळी पोथीची आरती करायची आहे, पोथीला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं हे तुम्हाला सांगते. तर बघा, नैवेद्यामध्ये फळं असतात बघा, केळे, सफरचंद, चिक्कू या ते एक जरी फळ तुमच्याकडे असेल ना तर त्या फळाचा नैवेद्य दाखवा, नसेल तर नुसतं साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी सुद्धा चालते. इथे शेवटी भक्ती आणि भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही किती मनापासून आणि किती नियम पाळून श्री गुरुच्या ग्रंथाचं पारायण करता हे ते बघत असतात. तर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळी पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती कोणती करायची, दररोज आपल्याला संध्याकाळी आरती करायची पोथीची. तर प्रथम आपल्याला गणपतीची आरती करायची, नंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही सात दिवसाचं अगदी सोप्या पद्धतीनं पारायण आपल्या घरामध्ये करू शकता. तुम्हाला सांगते की हे पारायण जेव्हा आपण पठण करतो ना तेव्हा साक्षात दत्त महाराज सूक्ष्म स्वरूपात, अदृश्य स्वरूपात आपल्या घरामध्ये, आपल्यासमोर, आपल्या घरामध्ये हे वास करत असतात. त्यासाठी जे पण ह्या श्री गुरुच्या पोथीला नियम आहेत बघा, हे नियम आपण बनवलेले नाहीत. तुम्हाला एक सांगते की श्री स्वामी चरित्र सारामृताला नियम नाहीत, पण श्री गुरुचरित्र ह्या पोथीला नियम आहेत. पण हे नियम माणसानं बनवलेले नाहीत, हे नियम आधीपासूनच त्या पोथीला आहेत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि त्याचे नियम हे आहेतच. आणि हे नियम प्रत्येक स्वामी भक्तानं, जो पण स्वामी भक्त श्री गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्यानं हे नियम पाळूनच पारायण घरामध्ये करायचं आहे. तुम्ही घरामध्ये करा, पण तुम्हाला नियम आणि अटी पालन करूनच पारायण करायचं आहे.
तुमच्या पारायण.
त्यासाठी त्यासाठी प्रत्येक महिलेनं, जी पण व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीनं सात दिवसाचं पारायण कर करताना त्या वेळेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण किंवा प्रॉब्लेम येणार नाही, कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही, आपल्याकडनं हे पारायण व्यवस्थित होईल याची सुद्धा काळजी घ्या. आणि तुम्ही जेव्हा नियम आणि अटींचं पालन करणार तेव्हा स्वामी महाराज, दत्त महाराज तुमची जी पण इच्छा असणार, जी पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात अडचण असणार ती अडचण नक्कीच दूर करणार आणि तुमची जी पण मनोकामना म्हणजे चांगली इच्छा जी असेल ना ती इच्छा तुमची ह्या गुरुचरित्राच्या प्रभावी ग्रंथाच्या पारायणानं नक्कीच पूर्ण होणार. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला श्री गुरुचरित्र ह्या पारायणच्या विषयी माहिती सांगितली की श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करत असताना आपण पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने कशी करू शकतो, रोज किती अध्ययन वाचन करायचे, पोथींना नैवेद्य कसा दाखवायचा, ह्याविषयी छोटा मोठा प्रश्न होते ते सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगितले. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर एक छोटंसं लाईक करा, एक छोटीशी कमेंट करून सांगा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.